हाय फ्रेंड्स, सगळ्यांना माझ्याकडून हॅपी होळी. आणि आज होळीच्या निमित्ताने मी एक स्पेशल होळीची डिश बनवणार आहे, पुरणपोळी. घेतलेली आहे इथं पाव किलो हरभऱ्याची डाळ, त्याच्यामध्ये घालून घेतो दोन ग्लास पाणी. दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आता घालून घेतो थोडंसं मीठ. आता हे ह्याची मी तीन सीट्या काढून घेतो. किलो डाळीसाठी हे दोन कटोरे मी पीठ घ्यायले, मैद्याचं पीठ. आता मी घालून घेतो ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ, थोडंसं तूप. दोन चमचे मी इथं तूप वापरलेलं आहे. आता आम्ही ह्याला मिक्स करून घेऊया. आता हे पीठ मिक्स झालेलं आहे. मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेतो इथं. इथं आपलं पीठ रेडी झालेलं आहे मळून. आता मी ह्याच्यावर घालून घेतो दोन चमचे तूप. प्रमाण आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला साईडला काढून ठेवूया आम्ही. हे तीन शिट्ट्यामध्ये आपली डाळ इथं शिजून झालेली आहे. आता मी इथं डाळ सेपरेट आणि हे पाणी सेपरेट करून घेतलेलं आहे. आता मी इथे एक पॅन ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी घालून घेतो डाळ. त्याच्यानंतर मी घेतलेलं इथं पाव किलो गोड. आता मी याला मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये गोडाचं पाणी सुटलेलं आहे. आता ते ड्राय होईपर्यंत मी याला असं करून मिक्स करून इथं हे डाळीमधलं गोडचं पाणी पण ड्राय झालेलं आहे. आता आम्ही गॅस बंद करून घेऊया इथं आणि हे पाच मिनिटासाठी आम्ही इथं थंड व्हायला असंच ठेवून घेऊया. ही डाळ आपली इथं थंड झालेली आहे. त्याच्यामध्ये मी घालून घेतो हे इलायचीचा पावडर आणि ह्याला मिक्स करून घेतो.
मी घेतलेला इथं एक कुकर, आपण कोणतं पण एक भांडं घेऊ शकतो, त्याच्यावर ठेवून घेतो मी ही चाळणी. तर अशी ही डाळ घालून घेतो थोडी थोडी करून. आता मी ते एक तांब्या घेतलेला आहे, तांब्याच्या मदतीने मी ह्याला वाटून घेत आहे आणि आपलं हे पुरण इथं एकदम सॉफ्ट रेडी झालेलं आहे. असं करून आम्ही पूर्ण डाळ आता वाटून घेऊया. आता पुरणपोळीसाठी पुरण रेडी झालेलं आहे. आता आम्ही पुरणपोळी करून घेऊया. आम्ही मळून घेतलेलं पीठ, त्याच्यामधलं थोडंसं पोर्शन घेतो मी. आता ह्याच्यामध्ये मी घालून घेतो हे पुरण. थोडंसं तेल लावून घेतो मी हातीला. आता मी खाली ठेवून घेतो हे प्लॅस्टिक, थोडंसं तेल लावून घ्यायला इथं. मी ह्याच्यावर असं करून आणि एक प्लॅस्टिक ठेवून घेणार. तर ह्याला हलक्या हाताने असं लाटून घेतो. आता आम्ही वरच्या प्लॅस्टिकला साईड काढून घेऊया. आता वरचं प्लॅस्टिक आम्ही काढून घेतलेलं आहे. आता आम्ही पुरणपोळी अशी करून हातीवर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता चुकून पण पुरणपोळीचं पुरण बाहेर नाही सरलेलं आहे. आता मी इथे एक तवा ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावर घालून घेतो तूप. पुरणपोळी मी अशी तव्यावर घालून घेतलेली आहे. आता मी इथं पुरणपोळीला पलटून घेतलेलं आहे. थोडंसं तूप घालून घ्यायला मी इथं. आजची माझी ही पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.